श्री स्वामी समर्थ. नमस्कार मित्रांनो, सर्वांच्या जीवनात लक्ष्मीचे खूप महत्त्व आहे. आपण जी रोज दिवसभर धावपळ करत असतो, कष्ट करत असतो, ते फक्त लक्ष्मी प्राप्त करण्यासाठी. कारण आपल्याकडे जर लक्ष्मी असेल, धन असेल तरच आपण आपले दिनकार्य सुरळीत चालू शकतो, घर चालू शकतो. या सृष्टीमध्ये प्रत्येक मनुष्यासाठी लक्ष्मी ही महत्त्वाची असते. आपण आजच्या सादरीकरणातून लक्ष्मी कशाने प्रसन्न होते आणि कशाने रागवते हे पाहणार आहोत. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि कमेंटमध्ये आपल्या स्वामींचा जयघोष करायला विसरू नका, कारण स्वामीच महालक्ष्मी अन्नपूर्णा आहे. स्वामी आपल्यावर प्रसन्न असतील तर आपल्या जीवनात लक्ष्मीची कधीच कमतरता भासत नाही. म्हणून कमेंटमध्ये स्वामींचे जयघोष करायला विसरू नका. म्हणतात की आपल्या घरातील या वस्तू आपण चुकूनही कोणाला देऊ नये, कारण या वस्तू थेट महालक्ष्मीशी संबंधित असतात. या वस्तूवर माता लक्ष्मीचा प्रभाव असतो. जेव्हा आपण या वस्तू दुसऱ्या एका व्यक्तीस देतो तेव्हा या वस्तूसोबत माता लक्ष्मी सुद्धा आपलं घर सोडून जाते आणि आपल्या हातून घडलेल्या चुकीमुळे महालक्ष्मीचा प्रवेश आपल्या घरात होत नाही. महालक्ष्मी आपल्या घरात कधीही येत नाही. परिणामी आपल्या घरातील धन निघून जातं आणि घरात हळूहळू गरिबी येऊ लागते. मित्रांनो, लक्षात घ्या, जेव्हा एखादी व्यक्ती राजा बनते तेव्हा त्या व्यक्तीच्या पाठीशी महालक्ष्मीची कृपा असते. या जगात जेवढे श्रीमंत धनी लोक आहेत ते लोक अत्यंत आवडीने महालक्ष्मीची पूजा करतात आणि त्यांच्यावरती लक्ष्मीची कृपा असते आणि म्हणूनच त्यांच्याजवळ पैसा टिकून राहतो. विष्णू पुराणमध्ये एक उल्लेख असा आढळतो की एकदा स्वर्गातील देवतांवरती दृष्ट होऊन वैकुंठी निघून गेल्या आणि त्यांच्या परिणामी त्या स्वर्ग लोकामध्ये गरिबी निर्माण झाली आणि देवी देवतांच्या अंगावरील सर्व आभूषणे, अलंकार हे लुप्त झाले. जेव्हा महालक्ष्मी एखादे स्थान त्याग करते, एखादे ठिकाण सोडून जाते, तेव्हा त्या ठिकाणी दारिद्र्याचा वास निर्माण होतो. आणि म्हणूनच आपण आपल्या घरातील महालक्ष्मीच्या संबंधित या वस्तू कोणालाही देऊ नयेत. चला तर मग पाहूया या वस्तू कोणत्या आहेत.
मित्रांनो, जी पहिली वस्तू आहे ती म्हणजे पोळपाट आणि बेलन. होय, अनेकांना या गोष्टीबद्दल माहीत नसतं. अनेक घरामध्ये दिसून येते की एकमेकांना पोलीपाट दिले जाते. तर मित्रांनो, पोलपाट आणि बेलने ही एक अशी वस्तू आहे की एक अशी जोडी आहे की जी आपण कोणालाही देऊ नये, कारण या वस्तूचा थेट संबंध माता लक्ष्मीशी आहे. या वस्तूची देवाणघेवाण केल्याने माता लक्ष्मी आपल्यावर रुष्ट होऊ शकते. मित्रांनो, आपल्या घरात जे अन्न शिजतं, जी भाकरी चपाती खातो ते तयार करण्याचं काम हे पोलपाट बेलने करत असतं. आणि जेव्हा आपण हे आपल्या घरातील अन्नपूर्णा देवीलाच बाहेर पाठवतो तेव्हा मित्रांनो, अन्नपूर्णा तर रुष्ट होतेच, पण सोबत अशा घरात कधीच राहत नाही. दुसरी वस्तू आहे तवा, ज्यावरती आपण चपाती भाजतो. असा तवा सुद्धा माता लक्ष्मीशी थेट निगडीत समजला जातो. या तव्यासंबंधी वास्तुशास्त्रामध्ये अनेक नियम सांगितले आहे. तिसरी जी वस्तू आहे ते म्हणजे दूध. दूध असेल, दही असेल, तांदूळ असेल, धन असेल, मित्रांनो, या वस्तू सूर्य मावळल्यानंतर आपण एखाद्या बाहेरील व्यक्तीला दूध देतो, दही देतो, तांदूळ देतो किंवा धन देतो तेव्हा या वस्तूच्या प्रभावाने माता लक्ष्मी आपल्या घरातून निघून जाते. लक्षात घ्या, सूर्यास्तानंतर अनेक लोक तंत्र मंत्र करतात आणि तुमच्या घरात सगळं काही सुरळीत चालू असेल, सर्व मंगल असेल, तर या वस्तू बाहेर दिल्याने आपल्या कुटुंबामध्ये कलह निर्माण होऊ शकतो. कुटुंबातील शांती भंग पावते आणि हळूहळू घरातील पैसे बाहेर होऊ लागतो. आणि म्हणून या चार वस्तू अत्यंत महत्त्वाच्या आहेत. सूर्यास्तानंतर धन किंवा पैसे कोणालाही उधार देऊ नका. आणखी एक गोष्ट म्हणजे सूर्यास्त असो किंवा सूर्योदय असो, आपण आपल्या नातेवाईकांना पैसे कधीच उधार देऊ नका. असं केल्याने नाती तुटतात, नात्यामधील प्रेम समाप्त होतात आणि अशा व्यक्तीला चुकूनही पैसा देऊ नका की जो व्यक्ती आपल्याकडून घेतलेले पैसे हे एखाद्या चुकीच्या कामामध्ये, दुष्कर्मामध्ये त्या पैशाचा वापर करत आहे. लक्षात घ्या, तुमची लक्ष्मी अशा अधर्मी कामात उपयोगी येऊ लागली तर त्याचं पाप हे त्या केवळ व्यक्तीलाच नव्हे तर तुमच्या सुद्धा माती निर्माण करू शकतात. तुमच्याही पदरात हे पाप पडू शकते. हा व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, कमेंटमध्ये स्वामींचा जयघोष करा आणि हा संदेश शेवटपर्यंत ऐकल्याबद्दल तुम्हाला धन्यवाद.